रोहा शहरात महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे लोकार्पण आणि उद्घाटन सोहळ्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. रोहा शहरात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. रविवार दिनांक एकवीस जुलै रोजी रोहा अष्टमी नगर परिषद हद्दीतील डॉक्टर जाधव हॉस्पिटल ते बायपास रोडपर्यंत गटार बांधणे, पठाण यांच्या घरापासून डबीर यांच्या घरापर्यंत रस्ता विकसित करणे, छत्रपती शिवाजीनगरमधील महिला व्यायामशाळा नूतनीकरण, विविध नगर परिषद शाळांची दुरुस्ती करणे या कामांचे लोकार्पण आणि उद्घाटन सोहळा करण्यात आला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले.
संदर्भात आवाज उठवलेला होता की तरी बांधकाम विभागाने याकडे दुर्लक्ष
नाही, बांधकाम विभागाने नाही दुर्लक्ष केलं.
नाही नाही ते जे काय मधल्या काळात झालं ना मंत्री महोदया,
इथं स्थानिक मार्केटमधला आणि काही लोकांची इथं आग्रह होता की इथं डिवायडर नाही झाला पाहिजे. या संदर्भामध्ये ज्येष्ठ नागरिकमध्ये एक मीटिंग सुद्धा झालेली होती.
नाही नाही पण रवी शेठ, त्या मिटिंगला पुढे जी लोक होती ती आली ना पुढच्या वेळेला. हा, पण पण आता
त्याच्यामुळे त्याच्यामुळे आता जर सगळे मिळून पुढाकार घेत असतील, आमची स्वतःची इच्छा आहे इथं इथं डिवायडर आणि स्ट्रीट लाईट बसले पाहिजेत, ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. तर त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा. आमची तयारी आहे ती नागरिकांनी घ्यावी, पत्रकारांनी पण याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि आपण ते करून घ्यावं.
आहे आहे आमचा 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 पाठिंबा आहे.
आमची स्वतःची इच्छा आहे डिवायडर झाला पाहिजे आणि स्ट्रीट लाईट बसले पाहिजे. त्यामुळे त्या जास्तीत जास्त लोक.
या वृक्षारोपण कार्यक्रमाचे नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते रवींद्र चाळके यांनी केले. यावेळी मंत्री आदिती तटकरे यांनी अष्टमी येथील रेल्वे क्रॉसिंग ब्रिजचा शेजारी दुरावस्था झालेल्या रस्त्याविषयी, रोहा शहरात मुख्य रस्त्यावर डिवायडर बसवण्याविषयी पत्रकार आणि रहिवासी यांच्याशी चर्चा केली. महिलांना सुसज्ज व्यायामशाळा उपलब्ध झाल्यामुळे महिलांनी तटकरे कुटुंबियांचे आभार मानले. या कार्यक्रमावेळी प्रशासक पंकज भोसे, माजी उपनगराध्यक्ष महेश कोल्हटकर, गटप्रमुख महेंद्र गुजर, महेंद्र दिवेकर, अमित उकडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.